खानदेशात अक्षय तृतीयेला मातीच्या घागरींना मान, तर प्रत्येकाच्या घरी पुजली जाते घागर. अक्षय तृतीया सणादिवशी खानदेशात नव्हे तर सर्वच ठिकाणी प्रत्येक घरी मातीच्या घागरीची पूजा केली जाते. मात्र अक्षय तृतीया खानदेशात मोठ्या प्रमाणावर आणि उत्साहात साजरी केली जाते. ज्या व्यक्तीला घरातील वडीलधारी कोणी मयत झालेले असेल त्यांना या करा व केळी तसेच आंबा यांचा नैवेद्य म्हणून दाखविला जातो. म्हणून अक्षय तृतीया सणाला मोठा सण मानला जातो. या सणासाठी बाजारामध्ये घागर घेण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर गर्दी करताना दिसत आहेत.
कराकेळी चालू आहे ना, शंभर रुपये, तीस रुपये करा चालतो, सत्तर ऐंशी रुपयापर्यंत कराकेळी सदर विकल्या जाते.
अ, दरवर्षीप्रमाणे काही म, विक्रीला काही परिणाम?
दरवर्षीप्रमाणे तसं काही विषय नाही, पण मग यंदा थोडंसं माल उरला कराकेळी. मागच्या वर्षी शॉर्टेज आलं होतं, त्यानुसार आम्ही काही थोड्या प्रमाणात घरी बनवतो, काही भरून आणतो.
हे तुम्ही स्वतः बनवता का? तुम्ही स्वतः कारागीर आहे?
हो.
कुठले आपण?
गणूरचे आष्टेकर.
काय नाव आपलं?
वडिलांचं नाव गोरखरामभाऊ आष्टेकर.
अक्षय तृतीयानंतर एवढा महाग आंबा आणून पण जसं पाहिजे तसं आम्हाला भाव मिळालेला नाहीये. आंबा ऐंशी रुपये किलो आणून आज पन्नास रुपये किलो सुद्धा कोणी नाही घेऊन राहिलं. चांदवड तालुक्यात म्हणजे दुष्काळाचं वातावरण असल्यामुळे ना कोणी माल घेऊन नाही राहिलं.
काय नाव आपलं?
माझं नाव रवींद्र कसरू जाधव.
काका, काय सांगाल आज अ, आंबा हा बाजारामध्ये विक्रीसाठी आलेला आहे?
माझं नाव राजेंद्र सावळीराम पवार. आज अक्षय तृतीया असल्यामुळे बाजारामध्ये आम्ही आंबा विक्री विक्रीसाठी आणलेला आहे. आंब्याचे जवळजवळ आमच्या घरामध्ये सोळाशे पंधराशे रुपये कॅरेट पडलेले आहे. पण दुष्काळाचं सावट असल्यामुळे आंब्याला चलन वगैरे नाही राहिलं आणि शेतकरी वर्ग जाम असल्यामुळे कुठलाही धंदा झाला नाही. आम्ही कमीत कमी वीस पंचवीस हजार रुपये नुकसानमध्ये राहणार आहे आंबे विक्रेते सगळे.
काय भाव आहे आज आंबा?
आंबा आता आम्ही शंभर विकत होतो, आज पन्नास रुपयाला कोणी विचारायला तयार नाही आहे.
कोणता आंबा आहे?
लालबाग आहे, मल्लिका आहे, बदाम आहे.
दोन्हीचे एकच भाव आहे का?
दोघांचे भाव एकच झाले जवळजवळ.
ह्या कराकेळीचं महत्त्व असं असं असतं, जे घरातील आपले वडीलधारी माणसं असतात ते देवाघरी जे गेलेले असतात किंवा आई वडील जाय गेलेले असेल तर त्यांच्या नावाने आई गेली असेल तर ती केळी घ्यावं लागती, वडील गेले असेल तर करा घ्यावा लागतो, किंवा दोन्ही गेले असेल तर दोन्ही पण घ्यावं लागतं. आणि घरी गेल्यानंतर त्याची पूजा वगैरे केली जाते, त्यांच्या नावाने त्यांचा तो नैवेद्य काढला जातो व ह्या दिवसापासून त्यांच्या त्या घरातील तो मनुष्य आंबा हे फळ खाण्यास सुरुवात करतो. असं या कराकेळीचं महत्त्व आहे.
काय नाव आपलं?
माझे नाव रवींद्र छबू क्षीरसागर.